जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील शहादा तालुक्यात 5 किलोमीटर अंतरावर असलेल्या दरा गावाजवळील फाट्याजवळ, रस्त्याच्या कडेला उभी असलेल्या आयशर वाहनाला रात्री 9:30च्या दरम्यान ब्राह्मणपुरीकडून येणारी हुंडाई कंपनीच्या कारने जोरदार धडक दिली. या अपघातात कारचे मोठ्या प्रमाणात नुकसान झाले असले तरी, सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. कार चालक अजूनही बेपत्ता झाला आहे. अपघात इतका भीषण होता की, कारचा पुढचा भाग पूर्णपणे चक्काचूर झाला आहे. मात्र कारमधील एअरबॅग वेळेवर उघडल्याने चालक आणि कारमध्ये बसलेल्या व्यक्ती बालंबाल बचावले असून, या घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. स्थानिक ग्रामस्थांनी तत्काळ मदतीसाठी धाव घेतली आहे. घटनेची पोलिसांना माहित मिळताच पोलिसांनी घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला असून, उभ्या असलेल्या आयशर वाहनाबाबत संबंधितांवर कारवाई होणार का याबाबत चौकशी सुरू आहे. तसेच रस्त्याच्या कडेला दीर्घकाळ वाहन उभे ठेवणे हे अपघाताचे कारण ठरू शकते, याकडेही वाहनचालकांचे लक्ष वेधले जात आहे. शहादा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.